अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये मच्छीमारांचा एक जिवाळ्याचा विषय हा उपस्थित झालेला आहे अनेक वर्षांपासून त्यांना हा विषय हा भेडसावत आहे हो अध्यक्ष महोदय कर्नाटकातून आणि आंध्रातून मल्टी रॉलर मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मच्छीमारांचं नुकसान करतायत आणि नुसतं नुकसान त्यांच्या उदरनिर्वाहच करत नाहीयेत तर जे काय उरलं सुरलं आहे आपण ज्याला इंटरनॅशनल वॉटर्स म्हणतो आपण ज्याला डीप फिशिंग म्हणतो त्या त्यांचे ट्रॉलर आपल्या हद्दीत येऊन आपल्या मच्छीमारांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे की आता मच्छीमारी आणि छोटे मच्छीमार यांनी आता जगावं कसं इतका प्रश्न तिकडे आता निर्माण झालेला आहे समुद्रामध्ये गस्त जी असते जो विजिलेन्स पाहिजे तो विजिलेन्स पण तितक्या प्रमाणात नसल्यामुळे त्यांच्यावर कसलाही कंट्रोल नाही ते येतात कधी जातात कधी सगळे आमचे मच्छीमारांचं नुकसान करून निघत आहेत कधी याची गस्तच नाहीये त्याच्यावर विजिलेन्स नाहीये कसाब जो आला होता की जेव्हा जेव्हा सव्वीस अकरा घडलं होतं ते समुद्र समुद्राच्या मार्गाने आतमध्ये घुसले होते साहेब आपल्या समुद्राच्या मार्गाने आतमध्ये घुसल्यानंतर कसली गस्त आहे कसलं विजिलन्स आहे आपण मच्छीमारांचं जर संरक्षण करू शकत नाही तर आपण कोणाचं संरक्षण करणार आहोत अनेक पिढ्यान पिढ्या पीड़या ते मच्छीमार तिकडे जगतायत अनेक पिढ्या त्यांचे त्यांचे नातेवाईक तिकडे जगतायत पण त्यांच्यावर कसलंही त्यांच्यावर अन्याय रोजराजपणे बाहेरचे कर्नाटक आणि मलपी बोटी ज्याला आपण म्हणतो त्यांची हाईटच वीस वीस पंचवीस पंचवीस फुटाची आहे ते आमच्या मच्छीमारांचे जाळे तोडत चाललेत आमच्या मच्छीमारांच्या बोटी तोडत चाललेत अशावर आपण त्यांना न्याय देणार आहोत की नाही आज मुख्यमंत्री साहेब इकडे सभागृहात आहे माझी विनंती आहे हा, हा माँना, माँना अनेक वर्षांचा विषय हा फक्त महिन्या दोन महिन्याचा विषय नाहीये अनेक वर्षांचा हा विषय आहे तर आपण त्यांना न्याय देणार आहोत की नाही मच्छीमार हा मोठा वर्ग आहे फक्त माझ्या मतदारसंघातच नाही तर माझ्या जिल्ह्यातच नाही तर ही अख्खी कोकण किनारपट्टी मच्छीमारांचा हा जिवाळ्याचा विषय असल्यामुळे इंटर वॉट इंटरनॅशनल वॉटर्स मधून येणारे हे जे काही बाहेरचे आहेत ह्या ज्या मलपी बोटी आहेत ह्या ज्या ट्रॉलर आहेत है, ह्यांच्यावर आपण कधीतरी विजिलन्स लावणार आहे की नाही गस्त आपण वाढवणार आहोत की नाही आणि त्याच्यावरती आपण मच्छीमारांना न्याय देणार आहोत की नाही हाच माझा विषय धन्यवाद गोपीचंद पडळकर मच्छीमारांचा हा अख्ख्या किनारपट्टीचा विषय आपण दोन मिनिटं फक्त ह्याच्यावर बोलावं मच्छीमार खरोखरच न्यायासाठी वाढ बघतात अनेक वर्षांपासून मान्य जी हे लोकसभेत ना विधानसभेत आलेले आहेत त्याच्यामुळे मी त्यांना एवढंच सांगतो की आपल्याकडे हा जो काही तास आहे याच्यात उत्तर द्यायची पद्धत नाही तर याच्यामध्ये पण आपण गंभीर विषय मांडलेला त्यामुळे त्याची नोंद घेतो आणि त्याच्यावर योग्य कारवाई आपण करतो